नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या YouTube channel my kitchen my टॅलेंटमध्ये. तर मंडळी, आपल्याला जेव्हा कधी असं काहीतरी चटपटीत खावंसं वाटतं तेव्हा प्रत्येक वेळेला बाहेर जाऊनच खावं असं काही नाही, आपण घरी पण असे चटपटीत पदार्थ बनवून खाऊ शकतो. तर मी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहेत अतिशय टम्म फुगलेली आणि खुसखुशीत अशी उडीद डाळीची कचोरी. छोट्या छोट्या टिप्स जर फॉलो केल्या तर आपली देखील कचोरी एकदम बाहेरच्यासारखी एकदम टम्म फुगलेली आणि खुसखुशीत होते. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा, त्यामध्ये मी खूप छान अशा छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहेत ज्यामुळे तुमची देखील कचोरी एकदम आपण बाहेर खातो तशीच बनेल. चला तर मग कचोरी बनवायला सुरुवात करूया. इथे कचोरी बनवण्यासाठी आपल्याला दोन कप मैदा घ्यायचा आहे. मैदा स्वच्छ चाळून घ्यायचा आहे. बघू शकता इथे मी दोन कप मैदा घेतलेला आहे. कप नसतील तर तुमच्याकडे घरामध्ये जी वाटी किंवा ग्लास आहे त्याने जरी तुम्ही मेजरमेंट करून घेतलं तरी देखील चालेल. तर मी इथे दोन कप मैदा स्वच्छ चाळून घेतलेला आहे सुरुवातीला. त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि वन थर्ड कप तेल वापरते मी इथे. जर तुम्हाला तेल नसेल वापरायचं तुम्ही तूप पण वापरू शकता, पण फक्त तूप जर वापरलं तर काय करायचं आहे, पीठ जेव्हा आपण मळणार आहोत त्यावेळेला थोडंसं कोमट पाणी वापरायचं आहे. तर मी इथे तेल वापरणार आहे आणि एक चमचा भरून मी इथे ओवा घेतलेला आहे. ओवा थोडासा हातावरती क्रश करून घालायचा आहे, त्यामुळे त्याचा फ्लेवर छान येतो. हे बघा, मी इथे वन थर्ड कप तेल पण घालते आहे. तेल आणि मीठ सर्व आपल्या पिठाला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. सर्व पिठाला आपलं तेल लागलं पाहिजे, म्हणजे आपली कचोरी एकदम खुसखुशीत होईल. हे बघा, असा छान लाडू बनतो ह्याचा. आता मी सर्व तेल याला लावून घेतलेलं आहे. आता आपण पीठ मळून घेऊया. थोडं थोडंसं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, असं पीठ मळायचं आहे. बघू शकता इथे आपलं पीठ रेडी झालेलं आहे. म्हणून हे पीठ आपण दहा मिनिटासाठी इथे भिजण्यासाठी ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण आपले कचोरीचं जे सारण असतं ते बनवून घेऊया. तर सारण बनवण्यासाठी मी इथे एक कप उडीद डाळ घेतलेली आहे. तुम्ही मुगाची डाळ जरी घेतली तरी देखील चालेल. मी इथे उडीद डाळ एक कप अर्धा तास भिजवून घेतलेली आहे. ही डाळीमधलं पूर्ण पाणी काढून टाकायचं आहे आणि मग आपल्याला ही मिक्सरमध्ये पिसून घ्यायची आहे. डाळ जास्त बारीकही नाही आणि जास्त मोठीही नाही, अशी मध्यम आकारामध्ये पिसून घ्यायची आहे. रवाळ राहिलं पाहिजे अशा पद्धतीने. हे बघा, अशा पद्धतीने मी पिसून घेतलेलं आहे. अजिबात पाणी यामध्ये घालायचं नाही आहे. आता मी कढई गरम करून घेतली, त्यामध्ये दोन चमचे तेल टाकलेलं आहे आणि त्या तेलामध्येच आपल्याला सर्वात पहिल्यांदा घालायचं आहे दोन चमचे बेसन पीठ. छान वास येईपर्यंत हे आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये एक चुटकी हिंग घालते मी. हिंगाने देखील आपल्या कचोरीला छान फ्लेवर येतो. आता आपण जे उडीद डाळीचं मिश्रण वाटून घेतलेलं आहे ते या तेलामध्ये घालून घ्यायचं आहे. हे छान परतवायचं. ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे, याला थोडासा टाईम लागतो. आपल्याला यामध्ये अजिबात पाणी राहिलं नाही पाहिजे. त्यानंतर मी एक चमचा भरून बडीशेप घेतलेली होती कच्ची, थोडीशी अशी कुटून घेतलेली आहे, बघू शकता. त्यानंतर कच्ची बडीशेप घातल्यानंतर धना पावडर, हळद, लाल तिखट आणि गरम मसाला हे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि एक चमचा भरून मी इथे आमचूर पावडर घातलेली आहे. घरी बनवलेली आमचूर पावडर आहे ती, त्यामुळे तिचा कलर काळा दिसतोय.
हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, चवीनुसार मीठ घालायचे. हे चांगलं मोकळं होईपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत एक चुटकी सोडा. त्यामुळे काय होतं, आपलं जे मिस कचोरी आहे ते एकदम टम्म फुगल्या जातात. एक चुटकी सोडा घालायचा आहे यामध्ये, याच मिश्रणामध्ये घालायचा आहे, आपल्या पिठामध्ये सोडा घालायचा नाही आहे. बघू शकता मी इथे सोडा घातलेला आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत ह्याला पूर्ण कोरडं होत नाही तोपर्यंत आपल्या ह्याला सारखं हलवत राहायचं आहे. यामध्ये अजिबात पाणी राहता कामा नये. बघू शकता मला ही सर्व प्रोसेस करण्यासाठी कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं लागलेले आहेत. आता मी यामध्ये दोन चमचे दही घालते. दही आंबट असेल तरी देखील चालेल, त्याने टेस्ट छान येते. दही घातल्यामुळे आपलं मिश्रण थोडंसं एकदम सॉफ्ट होतं, म्हणजे कचोरीमधून बाहेर येणार नाही ते. बघू शकता इथे आता आपलं मिश्रण रेडी झालेलं आहे. आणि दह्यामुळे आपल्या कचोरीला आंबट टेस्ट येते थोडीशी, ते पण छान लागते. हे बघा पूर्ण मिश्रण आपलं रेडी झालेलं आहे. आता गॅस बंद करून हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. एका ताटामध्ये काढून मी थंड करून घेत आहे. आता आपण कचोरी बनवून घेऊया. बघू शकता आपलं पीठ देखील छान इथे मुरलेलं आहे. कचोरी बनवून घेऊया आपण आता. छोटे छोटे गोळे करायचे आहेत आपल्याला. आपण चपातीला जेवढा गोळा करतो त्याच्यापेक्षा थोडासा छोटा आणि पुरीपेक्षा थोडासा मोठा अशा पद्धतीने गोळे करून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवते मी. गोळे छान करून घ्या. ह्या कचोऱ्या तुम्ही लाटून पण बनवू शकता आणि अशा आपण जसं पुरणपोळीमध्ये पुरण भरतो ना तसं पण बनवू शकता. मी तुम्हाला एक कचोरी इथे बनवून दाखवते, एक लाटून दाखवते, एक हातावरती पण बनवून दाखवणार आहे. कचोरी थोडीशी जाडच ठेवायची आहे, म्हणजे आतमधून छान फुगते ती. जेवढं तुम्हाला बस भरता येईल तेवढं मिश्रण यामध्ये भरायचं आहे. हे बघा या कचोऱ्या तुम्ही आठ ते दहा दिवस बनवून तळून ठेवू शकता आणि हे मिश्रण तर तुमचं पंधरा वीस दिवस आरामात राहतं फ्रीजमध्ये, ते खराब होत नाही. आपण ह्याला छान परतून घेतलेलं आहे, त्यामुळे ते अजिबात खराब होत नाही. पंधरा दिवस तर फ्रीजमध्ये ठेवलं तरी देखील राहतात. कोणी पाहुणे आले किंवा तुम्हाला जरी घरी खायचे असतील तर तुम्ही गरम गरम कचोऱ्या बनवून खाऊ शकता नंतर. आणि ब ही तळलेली कचोरी देखील आपली आठ दिवस खराब होत नाही. आठ दिवसानंतर तिला थोडासा तेलाचा वास लागू शकतो, पण आठ दिवस अजिबात तिला काहीही होत नाही. हे बघा अशी हातावर मी तुम्हाला दाबून दाखवते कचोरी. अशा पद्धतीने हाताच्या साहाय्याने छान बनवून घ्यायची आहे कचोरी. बघू शकता तुम्ही इथे मी दोन कप मैदा घेतला होता, त्यामध्ये आपल्या अकरा बारा कचोऱ्या होतात मीडियम साईजच्या. आणि एक कप मी उडदाची डाळ घेतली होती, तर त्यामध्ये मी बारा कचोऱ्या बनवून घेतल्यानंतर आपल्या अजून सात आठ कचोऱ्या होतील एवढं मिश्रण राहिलं होतं. हे बघा अशा पद्धतीने मी सर्व कचोऱ्या इथे बनवून घेणार आहे. आता कचोरी तळताना थोडीशी मेहनत घ्यावी लागते. कचोरी तळताना अजिबात काही करायची नाही, थोडासा पेशन्स ठेवावा लागतात. फास्ट गॅसवरती कचोरी बिलकुल पण तळायची नाही आहे आपल्याला. बघू शकता तेल एकदम नॉर्मली तापलेलं असलं तरच त्यामध्ये कचोरी छान तळते. हे बघा, थोडंसं तेल तापून घेतलेलं आहे मी, दोन कचोऱ्या सोडून घेतल्यात. आणि कंटिन्युअसली जोपर्यंत आपली कचोरी फुगत नाही तोपर्यंत त्याच्यावरती आपल्याला असं चमच्याच्या साहाय्याने तेल टाकत राहायचं आहे. हे बघा, एकदम हलवाई स्टाईल. आपण बाहेर जेव्हा खातो ना कचोरी, ती जी टेस्ट असते ना तीच टेस्ट आपल्या कचोरीला येणार आहे. बघू शकता तुम्ही कुठे प्रवासामध्ये जायचं असेल किंवा तुम्हाला कुठं मुलांना ट्रिपला वगैरे पाठवायचं असेल त्यांना तुम्ही अशा पद्धतीने कचोऱ्या बनवून दिल्या तर आठ ते दहा दिवस आरामात राहतील त्या आणि ते पण खाऊ शकतात. सर्वांना आवडतील या कचोऱ्या, कारण ह्याची टेस्ट खूप छान होते. हे बघा, मी एक बॅच तळून घेतलेली आहे. याला मला कमीत कमी पंधरा मिनटं लागलेले आहेत. बघू शकता तुम्ही, पंधरा मिनटं लागलेत म्हणजे तुम्ही समजू शकता मी किती कमी फ्लेमवरती या कचोऱ्या तळल्या असतील. अजिबात गॅसची फ्लेम वाढवायची नाही आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे, कारण आपलं तेल खूप जास्त गरम झालेलं आहे. पाच मिनटं गॅस बंद करून ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये दुसऱ्या कचोऱ्या सोडून घ्यायच्या आहेत. या कचोऱ्या देखील आपल्याला अशाच पद्धतीने स्लो गॅसवरती तळायच्या आहेत. जोपर्यंत याच्यामधून बुडबुडे येतात तोपर्यंत आपला गॅस चालू करायचा नाही आहे. बघू शकता या कचोऱ्यांना देखील मी असं चमच्याच्या साहाय्याने वरतून तेल टाकते. असं तेल टाकल्यामुळे कचोऱ्या छान फुगतात. हे बघा, आता मी गॅस चालू करून घेतलेला आहे. कंटिन्युअसली आपल्याला जोपर्यंत कचोरी फुगत नाही आहे तोपर्यंत आपल्या ह्याच्यावरती सारखं तेल टाकत राहायचं आहे. बघू शकता इथे आपल्या कचोऱ्या ह्या पण फुगलेल्या आहेत छानपैकी. हे बघा, आणि कचोरी फुगल्यामुळे ती आतमधून एकदम खुसखुशीत होते. असं नाही की आपण कचोरी फक्त बाहेरून फुगली आणि आतमधून कच्ची, असं होत नाही. बघू शकता इथे दोन कप मैद्यामध्ये आपल्या अकरा बारा कचोऱ्या मीडियम साईजच्या आरामात तयार होतात. त्यानंतर मी एक कप इथे उडीद डाळ घेतली होती भिजून, त्यामध्ये आपल्या एवढी सारण वाचलेलं आहे. बघू शकता यामध्ये अजून सहा ते सात कचोऱ्या होतील आपल्या. हे सारण आठ पंधरा दिवस छान फ्रीजमध्ये टिकतं. या कचोऱ्या संपल्यानंतर मी त्या बाकीच्या कचोऱ्या बनवून घेईल. तुम्हाला मी एक कचोरी फोडून दाखवते. बघू शकता किती छान फुगलेली आहे आतमधून आणि अजिबात देखील तेलकट बनलेली नाही आहे. आणि ही जोपर्यंत राहते ना कचोरी, आठ दिवस जरी ठेवली तुम्ही तरी ती तितकीच खुसखुशीत राहणार आहे. हे बघा, तर मित्रांनो तुम्हाला देखील जर आपल्या कचोरीचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की प्रेस करा. आणि आणि तुम्ही देखील प्रत्येक वेळेला असं बाहेर जाऊन कचोरी वगैरे खाण्यापेक्षा एकदा घरी नक्की ट्राय करा आणि घरातील सर्वांना खायला घाला. आणि तुमच्या घरातल्यांना तुमची कचोरी आवडली की नाही हे मला नक्की कळवा. आणि चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत असंच मस्त मस्त बनवत राहा आणि खात राहा. धन्यवाद.